नमस्कार मंडळी, आपण आपल्या कोंबड्या सकाळी सकाळी सोडलेल्या आहेत आणि तुम्हाला माहीतच आहे आपण अर्धबंदिस्त पद्धतीनं आपल्या कोंबड्या सांभाळतो. म्हणजे सकाळी आपण 8ला कोंबड्या सोडतो, ते 12, 12:30, कधी कधी 1 पण वाजतात. तर त्या टायमिंगला आपण दुपारी ते बंद करतो आणि नंतर मग दुपारच्या टायमाला 4 वाजता आपण परत कोंबड्या सोडतो मित्रांनो, 4 ते 6 वाजेपर्यंत. आणि मधला जो काळ असतो 1 ते 4च्या वेळेचा, म्हणजे 4 तास, त्या 4 तास कोंबड्या घरात असतात आणि बाहेर बऱ्यापैकी दुपारी कुत्रे वगैरे फिरतात, त्यामुळं आपण कोंबड्या कोंडून ठेवतो मित्रांनो. आणि इथं आपण आपली कोंबडी कोंडवली होती सकाळी अंडे देण्यासाठी. तर बघू अंडे दिल्या का तिनं. ही आपण कोंबडी बाहेरून विकत आणली होती मित्रांनो. आपल्याला ही कोंबडी 450 रुपयाला मिळाली होती. ह्याच्यासोबत एक पिल्लू होतं, पण आणल्यानंतर हिला ठेवण्यासाठी जागा नव्हती म्हणून प्लास्टिकच्या टोपल्याखाली ठेवलं होतं. पण कोंबडी वाचली आणि पिल्लू मेलं मित्रांनो दम कोंडून. खूप छान पिल्लू होतं, एकच पिल्लू होतं पण दम कोंडून मेलं. आणि मग आता ती कोंबडी लगेचच 15-20 दिवसामध्ये लगेच परत अंड द्यायला सुरू केली मित्रांनो. म्हणजे तिचं पिलू मेलं आणि तिनं अंड द्यायला चालू केलं लगेच 10-15 दिवसानंतर. तर अंडे पण खूप छान आहेत या कोंबडीचे. I think हे पहिलं किंवा दुसरं अंडं असेल. आमच्याकडं अंडं आपण विकून पण टाकतो, कधी कधी घरी पण खातो मित्रांनो. तर हे अंडं तर छान वाटते मला आणि असं वाटतं की या अंड्यातून आपल्याला पिलं पण काढावेत. आणि इथं आमच्या दोन सगुण आहेत, दोघी पण हे झाले आहेत, खूट झालेले आहेत. तर बघा ही कशी अंडं पोटाखाली घेऊन बसते. आणि ही सतत बसून बसून काय झालं, दुसऱ्या कोंबड्याने मारून मारून हिला होंडी करून टाकले मित्रांनो. म्हणजे हिचे सगळे डोक्यावरचे केस काढून टाकलेत या कोंबडीच्या. पण खुडकाला खूप पक्की कोंबडी आहे आमची आणि ह्या कोंबडीनं खूप अंडे दिलेत माझ्या, बऱ्यापैकी 30च्या जवळ तरी अंडे सहज दिलेत मित्रांनो. आणि आता महिन्याच्या जवळजवळ खूड होत आलेली आहे, म्हणजे खूड तर आहेच ही, आणि महिना झाला खूड निघल असा विचार करतो, पण हिचं काही खूड निघतच नाही. पण मलाही असं वाटते की लगेच खूड काढायच्या नादामध्ये नाही पडायला पाहिजे, जेणेकरून कसं कोंबडीची जी सायकल असते रिप्रोडक्टिव्हची, तर त्या सायकलला थोडंसं कुठंतरी आराम मिळाला पाहिजे मित्रांनो, जेणेकरून परत आणखी नव्या जोमानं नवीन अंडे आणि जास्त अंड्याचं उत्पादन वगैरे मिळू शकतं. कोंबडीला तिच्या मनावरती खूड होऊ द्या आणि तिच्या मनावरती परत अंड्यावरती होऊ द्या. आपण कसलीही मध्ये इंटरफेअर करायचं नाही. म्हणजे तिचं खूड जाण्यासाठी काही लोकं तिला पाण्यामध्ये बुडवतात, काही लोकं तिला कोंबड्यांसोबत ठेवतात. कोंबडा दामटला की तिचं खूड जातं असंही बोललं जातं मित्रांनो, जास्त कोंबडे असले की. आणि परत आणखीन तिला तिच्या नाकामध्ये पंख वगैरे खुपसून ठेवणं आणि किंवा आणखीन वेगळ्या वेगळ्या काही गोष्टी तयार करणं तिच्यासोबत, तर या गोष्टी खरंच नाही केल्या पाहिजेत. ही एक नॅचरल प्रोसेस आहे. ज्यावेळेस कोंबडीला अंडे द्यायचे त्यावेळेस ती अंडे देते, ज्यावेळेस तिला खोडवायचे आणि जितके वेळेस किंवा जितका वेळ तिला खुडवून बसायचे तितक्या वेळ ती खुडून बसते मित्रांनो. मग त्यामुळं आपण तर मध्ये इंटरफेअर करणं खरं तर चुकीचंच आहे. आणि खरं तर एक गावरान कोंबडी वर्षातून 3दा किंवा 4दाच अंडे देते. कसं ते सांगतो मित्रांनो.
पहिल्यांदा अंडे दिल्यानंतर लगेच त्याचे पिल्ले वगैरे काढायचे आणि पिल्लं 2 ते 3 महिने किंवा 4 महिने कुठली कुठली कोंबडी सांभाळते आणि ते सोडून दिल्यानंतर परत अंडे देते, परत पिल्ले काढते, परत पुढचे 4 महिने, परत आणखीन पिल्ले सोडून दिलं की परत अंडे आणि पुढचे 4 महिने आणखीन, असं एक 3 ते 4 वर्षच कोंबडी म्हणजे वर्षातून 3 ते 4 वेळेसच कोंबडी अंडे देते. पण आपण काय करतो आपल्या स्वार्थासाठी कोंबडीचं प्रोडक्शन अंडे जास्त मिळावेत म्हणून आपण त्या कोंबडीला अंड्यावरती बसवत नाही आणि मग ते पिल्लं पण काढत नाही. आणि मग ते काय होतं, सतत सतत खुडवणं अंडे देणं, खुडवणं अंडे देणं, मग त्याची जी रिप्रोडक्टिव्ह सिस्टम असते ना त्याच्यावरती ताण येतो. तर तशा गोष्टी नाही केल्या पाहिजेत. आता बघा आपण बाहेर कोंबड्या सोडलेल्या आहेत आणि आपल्याकडं घरच्या ज्या चपात्या किंवा भाकरी उरलेल्या असतात मित्रांनो, वाळलेल्या वगैरे, तर त्या काय करतो आपण बकेटामध्ये एका भिजत घालतो आणि ते भिजत घालून पूर्ण मऊ झाल्या म्हणजे संध्याकाळीच भिजत घालायचं आणि सकाळी उठल्यानंतर काय करायचं ते टाकून द्यायचं कोंबड्यांना. तर हेच मी तर टाकलेलं आहे आणि माझी आजी हे काम करते जास्त म्हणलं तर. कोंबड्यांचं सगळं खातं आपल्या आजीकडंच आहे सांभाळण्याचं आणि मग औषध पाण्याचं सगळं खातं माझ्याकडे आहे. तर औषधाबद्दलचा एक व्हिडिओ आपण करणार आहोत मित्रांनो, त्यांना कुठले कुठले औषधं मी देतो किंवा नेमके माझ्याकडे कुठले औषधं असतात बेसिक. हां, औषधाबद्दल पण थोडंसं सांगतो. आपण औषधामध्ये त्यांना अँटीबायोटिकचा पावडर देतो, दुसरं आणखीन त्याला मल्टीव्हिटॅमिन सिरप एक आहे वायमेरालचं, ते मी देतो. परत आणखीन त्यांच्यामध्ये अंगामध्ये पिसा उवा वगैरे होणे म्हणून रक्षक पावडर त्यांच्या खुराड्यामध्ये टाकत असतो सततच. आणि त्यानंतर मित्रांनो एक हे आहे लिव्हर टॉनिक, लिव्ह 52 म्हणून एक आहे, तर ते लिव्हर टॉनिक एक मी देत असतो. आणि डिवॉर्मिंगसाठी आणखीन एक आहे, ते म्हणजे ज्यांच्या या कोंबड्याच्या पोटातील जे जंत वगैरे आहेत मित्रांनो, तर ते जंत नाही झाले पाहिजेत आणि कोंबड्याची वाढ वगैरे होत नाही जंत झाल्यानंतर पोटामध्ये, आणि मग त्याची डिवॉर्मिंग झालीच पाहिजे प्रत्येक कोंबड्याची, कोंबडीची असो किंवा कोंबड्याची असो. तर ती डिवॉर्मिंग झाली ना त्यातल्या पोटातले त्यांचे जंत बाहेर पडतात, विष्टे वाटं, आणि ते विष्टे वाटं बाहेर पडल्यानंतर मग कोंबडीची वाढ पण होते, कोंबडी अंडे पण व्यवस्थित देते आणि तंदुरुस्त कोंबडी राहते आणि वजन पण वाढायला सुरुवात होते. तर ते पण केलं पाहिजे. आता इथं बघा आपण चपाती भिजत घातलेली होती, भाकरीचे तुकडे पण आहेत, चपाती पण आहे मित्रांनो. तर हे आता भिजून मऊ झालेले आहे आणि आता मी कोंबड्याला परत टाकत आहे. आणि बघा आपले कोंबडे की एकदम व्यवस्थित खात आहेत. आणि ह्या कोंबड्या खरं तर उकंड्यावर जगणाऱ्या कोंबड्या होत्या आणि झाडावर बसणाऱ्या कोंबड्या होत्या, पण आपल्याकडे उकिरडा पण नाही आणि झाडं पण नाहीत मित्रांनो मोठे मोठे. पण आल्यानंतर काही दिवस थोडंसं यांना पण ऑकवर्ड वाटत होतं, पण आता इथं बऱ्यापैकी त्यांना खायला मिळतं. म्हणजे शेजारी पाजारी समोरच तुम्हाला पटांगण दिसत आहे, तर त्या मैदानामध्ये मित्रांनो खरकडं टाकतात, म्हणजे भात उरलेला असतो, भाजी असते, भाजीच्या काड्या असतात, काही असो, मग ते चिकनचे हड्डी असू दे किंवा काही मच्छीचे काटे, मासी वगैरे, तर अशा काही काही गोष्टी ज्या घरातल्या जे आपल्याला वेस्ट असतं पण ते कोंबड्याच्या कामाचं असतं, तर ते आपण तिथं बाहेर फेकलेलं जातं, तर ते खातात आमचे कोंबडे. आणि इतरचे शेजारी पाजारी पण आपल्याला गहू देतात, ज्वारी देतात, तांदूळ देतात, जे काय खराब झालेलं आहे, किडे लागलेले आहेत.
किंवा मग भाकरी उरलेली आहे, भात उरलेला आहे, खिचडी उरलेली आहे, वरण उरलेलं आहे. तर अशा गोष्टी ते लोकं पण आपल्याला देतात आणि आपण पण त्यांना बाजरी देतो, बाजरी, गहू टाकतो, ज्वारी टाकतो आणि तांदूळ टाकतो. तर एवढ्या सगळ्या गोष्टी आपण टाकतो. परत आणखीन घरातल्या ज्या भाजीच्या काड्या असतात त्या पण सगळ्या गोष्टी मी टाकून आपलं खाद्याचा खर्च वाचवायचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर या कोंबडीला बाहेर सोडलं होतं, आता ही परत आणखीन मध्ये आलेली आहे मित्रांनो. आणि एक तर इथं कुठेतरी 2 कोंबड्यांनी अंडे देऊन गेलेले आहेत अगोदरच. तर मग आता बघा ही कसं अंडे वगैरे पोटाखाली घेते. गावरान कोंबडीचं एकच वैशिष्ट्य आहे मित्रांनो, गावरान कोंबडी खूड होते व्यवस्थित प्रकारे आणि अंडे पण पोटाखाली घेऊन ठेवते. आणि जास्त म्हणलं तर खूड होणारी खरंच कोंबडी गावरान असते आणि तिला जास्त तुरा पण नसतो. तर गावरान कोंबडीची ही लक्षणं असतात आणि जास्त मोठी पण नसते. आणि काही मग वयानं मोठ्या झालेल्या असतात, जास्त ज्यांचं वय झालेलं असतं त्यांचं मग मोठ्या कोंबड्या असतात, मग त्यांचा घेर पण मोठा असतो आणि मग त्या घेर मोठा असल्यामुळे मग त्यांचे पिल्लं पण मोठे होतात मित्रांनो. म्हणजे अंडे पण मोठे असतात आणि जास्त घेर असल्यामुळे जास्त पोटाखाली अंडे पण त्यांची घेण्याची क्षमता जास्त असते. 20 असतील, 22 असतील, असे अंडे ठेवल्यानंतर मग बऱ्यापैकी जास्त पिल्ले पण त्या अंड्यातून निघतात मित्रांनो. तर ही कोंबडी माझी खूट झालेली आहे. विचार चालला होता हिला बसवायचा म्हणून, पण बघू आता दुसरी कोंबडी आपली अंडे देत आहे, घरचेच अंडे आहेत एकदम प्युअर गावरानचे. तर असा विचार चालला की कोंबडीला अंड्यावरती बसूया, पिल्लं वगैरे काढूया आणि मग ते पिल्लं निघालेले सबस्क्रायबर लोकांना ज्यांना पाहिजे असतील त्यांनी स्वतः माझ्या घरी येऊन मग जर घेत असतील तर मग त्यांना द्यायलाही काही हरकत नाही, पिल्ल्याचीच कोंबडी विकायला काही हरकत नाही मित्रांनो. विचार चालला आहे तसाच पिल्ल्याची कोंबडी विकण्याचा. तर बघा आता दुपार झालेली आहे आणि माझे कोंबडे इथं बाहेर बसलेले आहेत आणि त्यांचं खाऊन झालेलं आहे मित्रांनो. आता मस्तपैकी आराम करत आहेत सावलीला. ओलसर जमीन आहे आणि ओलसर जमिनीमध्ये ते उकरत आहेत आणि मध्ये थोडंसं थंड गारवा घेत आहेत आणि आपल्या पंखामध्ये माती वगैरे मिसळण्याचं काम ते करत आहेत इथं मस्तपैकी. छान असे माझे कोंबडे आहेत आणि खरंच आम्हाला कोंबडे असल्यानंतर करमतंसुद्धा. आणि कसं आहे मित्रांनो, एवढे सगळे कोंबडे घेतले पण कमी किमतीमध्येच घेतलेले आहेत आणि विचार करून बघून क्वालिटी वगैरे बघूनच कोंबडे वगैरे घेतलेले आहेत, का तर या अगोदर 2 वर्षाचा आपल्याला अनुभव आहे. आणि आता इथली जागा पण स्वच्छ केलेली आहे मित्रांनो. दुपारी आम्ही सगळं क्लीन वगैरे करतो, का तर घरामध्ये कोंबड्या आहेत म्हणून. आणि मग कसं विष्ठेचा वगैरे वास वगैरे येतो, तर तो वास येऊ नये म्हणून रक्षक पावडर टाकणं किंवा मग फिनाईलनं धुवून घेणं, डेटॉलनं टाकून धुवून घेणं खालची फरशी वगैरे, आणि हे पोते सगळे उन्हाला टाकणं आणि डाली पण उन्हाला टाकणं, या गोष्टी मी करत असतो जेणेकरून आपल्याला कुठला त्रास होणार नाही. तर आता दुपार झालेली आहे आणि आपले एक सबस्क्रायबर होते, त्या सबस्क्रायबरनी म्हणलं होतं की तुम्ही तुमच्या कोंबड्या कशा कोंडवता आत, तर त्याबद्दल एक मला व्हिडिओ करा, कारण मला आयडिया येईल. माझ्या बंदिस्त कोंबड्या आहेत आणि त्यांना मला बाहेर सोडायचं आहे, पण मला अशी भीती आहे की ते बाहेर गेल्यानंतर पळून जातील म्हणून. खरं तर पळून जाणार नाहीत, का तर त्यांना आतली सवय झालेली असते, त्यामुळं कुठे पळून जाणार. सुरुवातीला थोडंसं करतील त्रास, पण एकदा सवय लागल्यानंतर ते आपोआप जातात. तर बघा आता खूप सुंदर प्रकारे माझ्या कोंबड्या जात आहेत आणि माझी आजी पण त्यांना व्यवस्थित प्रकारे कोंडवते मित्रांनो. तर खूप छान आमची पिल्लं जातात. बघा आता कसं बसतात डालीच्या खाली.
माय ह्याला कोंडव, कोंडव त्याला जा.
हा, पलीकडे डालेत कोण? नाही नाही, ही उचल डाल. चल चल पलीकडे. डाल.
चालेल तर बघ माझं बी. एक खाली की.
हा, ठेव डाल पलीकडे सरकाव. चल चल मग चल चल. आली बघ. चला चला मग चला चल चल. ए सरक रे गगू, खाऊ सरक सरक मधून. चल. वरी जा, वरी जा. चल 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 चल.
मित्रांनो, या अगोदर म्हणजे गेल्या वर्षी ज्यावेळेस माझ्याकडे कोंबड्या होत्या ना, त्यावेळेस आम्ही सुरुवातीला एक मोठा कोंबडा आणला होता मित्रांनो, पांढरा गावरान कोंबडा होता आणि तो कोंबडा खूप समजदार होता मित्रांनो. सुरुवातीला त्यानं परेशान केलं, पण ज्यावेळेस त्याला सवय लागली आत दुपारी कोंडवण्याची वगैरे, तर त्यावेळेस ना मित्रांनो टाईम झाला ना, त्या टाईम झाल्यानंतर तो लगेचच काय करायचा, स्वतःच कोंबड्यांना बोलवून घ्यायचा. आणि जो आमचा रॅम्प आहे पायऱ्याच्या बाजूचा, तर त्या रॅम्पवरून मस्तपैकी चलत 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 आत यायचा आणि मग सगळ्या कोंबड्यांना घेऊन जायचा. आणि त्यावेळेस तर असं होतं मित्रांनो की आमच्या गच्चीवर आम्ही खुराडा केलेला होता आणि मग तो सगळ्या पायऱ्या सोडून वर गच्चीवर जायचा आणि स्वतः खुराड्यामध्ये बसायचा, सगळ्या कोंबड्यांना पण खुराड्यामध्ये घेऊन ठेवायचा मित्रांनो. तर एवढा सुंदर आणि समजदार कोंबडा होता मित्रांनो. आणि मग शेवटी आम्ही त्याला खूप दिवस ठेवलं, आजारी पडल्यानंतर पण त्याची चांगली ट्रीटमेंट केली आणि नंतर मग तो चांगला झाला. आणि नंतर ज्यावेळेस कोंबड्या आम्हाला मोडायच्या होत्या मित्रांनो, त्यावेळेस मग आम्ही त्याला विकून टाकलं.
1 2 3 4 5 आहेत की? कडवले का सगळे? ठेव, ह्याला बांध, ह्याला बांध. कसं बांधतीस?
मंडळी, या खुराड्यामध्ये 7 कोंबड्या माझ्या राहत होत्या. 6 कोंबड्या आणि एक कोंबडा राहत होता. 2 कोंबड्यांना पिल्लं झाली आणि एक कोंबडी मारली कुत्र्याने, त्यामुळे थोडेसे कमी झालेत. आणि तुम्हाला दिसत असेल बघा कसं मस्त बसतात हे, त्यामुळे त्यांचे थोडेसे पंख खराब झालेले आहेत. कोंबड्याचे पंखही या खुराड्यामुळेच खराब झाले आहेत मित्रांनो. आणि इथं कोंबड्याचा तुरा थोडासा काळा दिसतो मित्रांनो. याचं लक्षण असं आहे की कोंबडा आजारी पडत आहे आमचा, तर त्याला व्यवस्थित ट्रीटमेंट दिली पाहिजे मित्रांनो.
हाय तर कोंड.
तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. Thank you.